हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जाओ. तर काल होती देवदिवाळी. देवदिवाळी आमच्याकडे कशी साजरी केली जाते, रानात केली जाते, कसं नैवेद्य काय बनवलं जातं ते मला तुम्हाला दाखवायचे. तर आम्ही चाललेलो रानात आणि समर्थ पण आलेला. समर्थ आता जसे त्याला चालायला यायला लागले तर आता जास्त उचलून घ्या असं बोल न बोलता चालत सुटतो, म्हणजे डायरेक्टली चालायला सुरुवात करतो. तर अशा प्रकारे आम्ही रानात आलो आणि हे आपल्या घराजवळचंच रान आहे. इथे आपण ज्वारी लावलेली आहे. आता थोडी थोडी वर आले. अजून ह्याला पाणी द्यायचे. पाणी दिल्यानंतर खरंच छान, आई बोलते लवकर बहरून येते. बघू जसं होईल तसं दाखवायचा प्रयत्न करेल. आणि देवदिवाळीला आमच्याकडे कशी शेतात देवदिवाळी केली जाते किंवा साजरी केली जाते, नैवेद्य दाखवला जातो. रात्री पण शेतात नैवेद्य दाखवला जातो, ते पण मी तुम्हाला दाखवेल. भेटेल तसं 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 दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि अशा प्रकारे आम्ही रानात आलो आणि आईने एक काठी घेतली. ती काठी अशी मधोमध रोवली आणि इथे बघितलं ओलं झालं आहे. आणि ॲक्च्युली पाणी नाही दिलं, पण बाजूचे जे रानातले जे आहेत माणसं त्यांनी ज्यांनी पाणी दिले ते पाणी उतरून खाली आलं, म्हणून ते बरं झालं. <laughs> अर्धं रान ओलं झाल्याप्रमाणे झालं आहे असो. तर आईने अशी पहिली काठी उभी केली आणि ह्या काठीवरती छोटंसं असं मडके असतात आपली, संक्रांतीला आपण वापरतो, धनतेरसला वापरतो, लक्ष्मीपूजनला वापरतो. ते मडक्यांमध्ये आपण धान्य भरून ठेवतो, ती मडके घ्यायचं असतं आणि त्याला वरती चुना लावायचा असतो आणि अशी उलटी करून रानात ठेवायची असतात. तर अशा प्रकारे करतात. आणि तसंच आम्ही आता पुढे पुढे निघत गेलो आमचं दुसऱ्या रानात. आणि पुढची त्याची ती त्याच्या पुढेही तीन रानं आहेत, पण ती मला दाखवता आली नाही, कारण की समर्थ होता आमच्याबरोबर, लय लांब जायला जमत नाही आणि दुपारची वेळ होती आणि लहान बाळांना इकडे तिकडे दुपारच्या टायमिंगला नेऊ नये म्हणून जे जवळचं होतं ते दाखवण्याचा प्रयत्न केला. असो, नेक्स्ट टाईम नक्कीच दाखवेल, कारण की मिस्टर कामाला गेलेले आणि शूट कोण करणार आणि जर मी शूट करायला गेली तर समर्थाला कोण घेणार आणि कुठे कसं ठेवणार. त्याच्यामुळे मी म्हटलं चला असू द्या, काही हरकत नाही, आपण आईबरोबर दोन तरी दा रानांची आपण शूट करून घेऊ, जेणेकरून तुम्हाला दाखवता येईल आमच्या सातारा साईडला कसं प्रकारे देवदिवाळी साजरी केली जाते, संध्याकाळी नैवेद्य काय असतो, तुमच्याकडे पण काय असतो ते नक्की कमेंट बॉक्समध्ये मलाही सांगा. खरंच नवीन नवीन जागा आहे ते नवीन नवीन काय बोलतात नियोजन असतात किंवा साजरे केले जातात अशा प्रकारे. आमच्या इकडे कोकणामध्ये बैल बैल असतात जे असतात आपले, त्यांच्याबरोबर आणि रेडे असतात त्यांच्याबरोबर झुम अशी हे असते, त्यांची झुंज असते, तशा प्रकारे खेळल्या जाते. ज्यांना माहिती असेल कोकणाकडचे माणसं त्यांनी नक्कीच त्यांना क्लिक होईल. बघता बघता दुसऱ्या वावराकडे आलो, तिथेही आईने काठी घेतली आणि हे वावराला पाणी दिलेलं म्हणून मला आतमध्ये जास्त जाता नाही आलं आणि आईलाही नाही. आणि ह्या वावरामध्ये बघितलं आपण त्या दिवशी मी ह्या वावराचीच तुम्हाला शूट करून दिलेलं, लसूण काढ लसूण लावलेला. आता कांदाही लावायला जेव्हा येईल तेव्हा नक्की शूट करेल. तर समर्थ तुम्हाला दाखवते सर्वात पहिला. हे बघा, आपण जिथे त्याला उभा करू तिथं बिचारा उभा राहतो, त्याचं काही नसतं एवढं. पण असं वाटतं ना की दुपारच्या वेळात लई लांब ठिकाणी नको जायला, म्हणून म्हटलं असो इथपर्यंत तरी शूट घ्यावं. आणि आईने इथेही अशी काठी घेतली, काठी अशी रोवली, त्याच्यावरती पुन्हा जे मगाशी मडकं घेतलेलं तसंच एक मडके आईने पाच मडकी आणलेली, पाचही वावरांमध्ये लावायची होती अशा प्रकारे. तर इथे लावून घेतलं पहिलं, ह्यालाही चुना लावलेला, घरूनच चुना वगैरे लावून आणलेला आणि तेही असं उपडी मारलं. आणि बघता बघता आम्ही आता घरच्या साईडला निघालो. रस्ता खूप छोटा आहे, ह्या साईडला गाडी येते. जर आपण शेतातलं काही पीक काढलं का त्याच्यासाठी गाडी येण्यापुरती तरी जागा आहे, ते बरं आहे. आणि इकडून पण जायला रस्ता आहे, पण असं चढ आहे. आणि समर्थ होता मी आणि समर्थ दोघंच घरी जाणार होतो, म्हणून म्हटलं नको अवघड इथून अडचणीतून नको जायला. आणि आजूबाजूची पण तुम्हाला शेती दिसत असेल, ही सगळी वावरं सगळी आमच्या जास्त जास्त घराच्या जवळच आहे, इतकंही लांब नाही अशा प्रकारे. आणि जे लांबचे आहेत तिकडेही शूट करायचं आहे, बघू जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. I think मला असं वाटतं मी केलं असेल कधीतरी, पण लक्षात येईना. असो, नेक्स्ट टाईम नक्कीच दाखवेल. आणि आम्ही चालत चाललेलो म्हणून कॅमेरा जास्त हलला आहे, समजून घ्या प्लीज. आणि अशा प्रकारे इकडे सगळीकडे जिथे आता जाल तिथे ज्वारी, गहू असंच दिसेल, कारण सोयाबीन आणि भुईमुगच्या शेंगा ह्या आधी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ते आपल्याला सहसा आता बघायला भेटणार नाही. आणि ऊस ज्यांचा असेल ते, लसूण, कांदा, आता ही सगळी पिकं घेतली जातात. आणि आई आमची वाट बघत होती तिकडून, तुम्हाला जरा दिसत असतील तर त्या जोपर्यंत मी रस्त्याला लागत नाही तोपर्यंत त्या वाट बघतात की वर गेली आहे की नाही. लास्टला आई ती काळजी तर घेणारच, सासू असली तरी खरंच आईसारखी माया देतात त्या. असो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्ही प्रेम केलं तर पुढची व्यक्ती करते. तुम्ही जर मायेने बोलतात ना, आई म्हणून हाक मारली का पुढच्या माणसालाही पाजर फुटतोच. तशा प्रकारे समजून घेतलं तर सगळं होतं, नाही घेतलं तर काहीच नाही. हां, असो. आणि बघता बघता हे बघा तुम्हाला सगळीकडे आता ज्वारी, गहू असंच दिसेल. मला सिरियसली हे सगळं क शूट करायला खरंच आवडतं, पण खरं समर्थ लहान असल्यामुळे दर टायमाला मी तेच रिझन देते. समर्थ लहान असल्यामुळे होत नाही शूट करता वगैरे. पण असं पुढे जसं मोठा होईल तसं असं पहिलं हेही मला करायला भेटायचं नाही. खूप लोकांचे कमेंट्स येत आहेत, ताई लाईव्ह का नाही घेत? तर जे खरंच माझे व्हिडिओ बघतात त्यांना सांगते लवकरच लाईव्ह पण तसं घेईल, मी बोलेल लाईव्हवर. आणि बघता बघता घरच्या जवळ पोचली आणि हे आमच्या घराच्या समोर माझी जी सूनबाई राहते त्यांच्या ओट्याच्या इथून निघालो आम्ही. म्हणजे त्यांचे जे बॅक साईड आहे, जे घराचे बॅ बॅक साईड आहे तिकडून निघालो. त्यांच्या घरं आहेत त्यांच्या त्या साईडला त्यांना रानं रान आहे, आमच्या घराच्या पाठी घरं आहे, त्याच्यामुळे आम्हाला रान जवळ नाही लागत असो. आणि अशा प्रकारे बाहेर निघाली. आणि हे बघा, हे आपलं घर.
आणि आता रस्ता बनतो आहे आमच्या इथे, त्यामुळे खरंच छान वाटतंय. खूप मोठा रस्ता बनतो आहे दोन्ही साईडने, इकडून वरून खालून मस्त वाटणार आता, छान वाटेल खरंच. गावाला एक अशी मस्त असं लूक येईल. बघू जेव्हा नक्की होईल पूर्ण काम तरी नक्कीच दाखवेल तुम्हाला. आणि बघता बघता घरी पोचलो आणि संध्याकाळचा नैवेद्य काय बनवला ते मी तुम्हाला दाखवते सर्वत्र प्रथम. तर हा आहे नैवेद्य पुरणपोळीचा केलेल्या कुरवड्या, पापड, भजी, कटाची आमटी आणि स्पेशल असं दूध आणि आपली गुलवणी, भात, लिंबू हे आमच्या इथे देवदिवाळीला बनवत होते. सर्वात पहिलं आम्ही आमच्या कुलदेवताला दाखवून आली मी. नंतर आमच्या भैरोबा म्हणून देव आहेत त्यांना दाखवलं, ग्रामदेवता आहे त्यांना दाखवलं. त्यानंतर आपल्या स्वामींना दाखवलं, माझे सासरे जे वारले त्यांना दाखवलं. अशा प्रकारे सगळं झालं. संध्याकाळचा अशा प्रकारे नैवेद्य केला जातो. आणि एवढंच. तुमच्याकडे कशी केली जाते देवदिवाळी तेही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये प्लीज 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 सर्वांना हंबल रिक्वेस्ट करते, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही देवदिवाळी आहे तरी पण शुभेच्छा देणं हा माझं कर्तव्य आहे. पहिल्यांदा देता आली नाही पण इड व्हिडिओच्या शेवट तरी देईल असा विचार केला. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.